मुख्यमंत्री शिंदे यांनी नाशिक जिल्ह्यातील लाभार्थ्यांशी थेट संवाद साधला. या संवाद सत्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाशिक जिल्ह्यातील माझी लाडकी बहीण योजना व मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या प्रतिनिधी लाभार्थ्यांशी थेट संवाद साधला. यावेळी नाशिक विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जलज शर्मा, प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अर्जुन गुंडे, निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ, महिला व बाल विकास अधिकारी सुनील दुसाने, जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्राच्या सहाय्यक आयुक्त अहिंसा तडवी यांच्यासह दोन्ही योजनांचे लाभार्थी उपस्थित होते. यावेळेस मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ज्योती खैरनार, ज्योती महाजन तसेच मुख्यमंत्री युवा कार्य लाभार्थी तेजस्विनी कुलथे यांनी आपल्या भावना मुख्यमंत्री यांच्याकडे व्यक्त केल्या.
नमस्कार, माझं नाव तेजस्विनी नंदकुमार कुलथे. मी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची लाभार्थी आहे. माझं शिक्षण हे GDCA आणि BCom झालेलं आहे. घरची परिस्थिती हालाकीची असल्यामुळे मी शिक्षणानंतर नोकरीच्या शोधात होते, पण अनुभव नसल्यामुळे मला नोकरीही मिळत नव्हती. तर शासनाच्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत मला जिल्हा कौशल्य रोजगार व उद्योजक मार्गदर्शक केंद्र नाशिक येथे शासकीय कार्यालयामध्ये संधीही उपलब्ध झालेली आहे. यामुळे मला शासनाच्या कार्यालयामध्ये काम करण्याची संधी तसेच रित्या वेतन देखील हे प्राप्त होणार आहे. यामुळे मला आर्थिक फायदा देखील होईल. तसेच मी यापुढे माझ्या शैक्षणिक वाटचालीसाठी किंवा नोकरीच्या शोधासाठी देखील मला त्याची संधीही चांगली भेटेल. यासाठी मी शासनाचे आभार मानते.
लाडकी बहीण ज्योती सुनील खैरनार, नांदगाव, ज्योती महाजन, गिरनार, तालुका नांदगाव यांच्या खात्यावर 3000 रक्कम जमा झाल्याचे सांगून रक्षाबंधनाची ओवाळणी मिळाली असे उद्गार काढले.
नमस्कार, मी ज्योती सुनील खैरनार. मी नांदगाव गिरणानगर येथे राहते. माझे मिस्टर कापड दुकानात काम करतात. आमची परिस्थिती थोडी नाजूक होती. तर मला दोन मुलं आहेत. मला लाडकी बहीण योजनेची काल 3000 रुपये खात्यावर पडले सर. त्याच्यामुळे माझ्या भावाने मला रक्षाबंधनची ओवाळणी दिल्यामुळे मी आज माझ्या संसाराला आर्थिक मदत करू शकते आणि माझ्या मुलांच्या शिक्षणासाठी मला खूप फायदा झाला. असंच माझ्या मागे माझा भाऊ उभे राहील हे आम्हाला आशा आहे.
माझे नाव ज्योती अरुण महाजन आहे आणि मला मुख्यमंत्री लाडकी बहिणा योजनेचा लाभ मिळालेला आहे. माझ्या अकाउंटवर 3000 रुपये जमा झालेले आहेत. माझ्या भावाने मला आर्थिक मदत खूप चांगली केलेली आहे व माझ्या कुटुंबामध्ये आम्ही, माझे मिस्टर व एक मुलगा आणि सासूबाई आणि मी राहते आणि याचा निवारा आम्ही व्यवस्थित, म्हणजे या पैशांचा व्यवस्थित ठिकाणी और मुलाच्या शिक्षणासाठी मी याचा उपयोग करेल आणि क्लाससाठी पण त्याला खर्च करू शकतो की, कारण आम्ही हातावरचे असल्यामुळे आम्ही म्हणजे खूप काही गोष्टींना माघार येत होतो, पण आता ठामपणे भावानी साथ दिल्यामुळे आम्ही मुलाच्या शिक्षणासाठी यशस्वीपणे पूर्ण त्याचा फायदा करू शकतो या पैशांचा आणि चांगल्या ठिकाणी आम्ही त्याचा उपयोग करणार आहे.
तेजस्विनी नंदकुमार कुलथे, नाशिक, पदवीधर युवती नोकरीच्या शोधात होती. तिला युवा कार्यप्रेषण योजनेची माहिती मिळाली. तिने नोंदणी केल्यानंतर तिला जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्रात काम करण्याची संधी मिळाली आहे. त्यासाठी मासिक 10,000 रुपये विद्यावेतन मिळणार आहे आणि भविष्यात नोकरीसाठी अनुभव म्हणून मदत होणार आहे. लाभार्थ्यांनी सांगितले, 3000 रुपये 3 लाखासारखेच. यापुढे मुख्यमंत्री सर नाही, भाऊ म्हणूनच आवाज देणार. मुख्यमंत्र्यांची बहीण म्हणून कुटुंबात आता माझी नव्याने ओळख. मुख्यमंत्री भावाशी राज्यातील लाडक्या बहिणींना मनमोकळा संवाद साधला.
माझं नाव सुमय्या शेख आहे. मी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनाची लाभार्थी आहे. माझं शिक्षण MCom झालेलं आहे. ही योजनाच्या अंतर्गत जिल्हा कौशल्य विकास उद्योजकता मार्गदर्शन केंद्रामध्ये संधी उपलब्ध झाली. यामुळे मी शासनाचे आभार व्यक्त करते. धन्यवाद.
बहिणींना रक्षाबंधनापूर्वी जमा झाल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी समाधान व्यक्त केले. इकडे मात्र भाऊ नाराज आहेत. नाशिक महानगरपालिका, जिल्हा परिषद व नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँक इथे प्रशासकीय राजवटीमध्ये अनेक अनियमित कामकाज तसेच प्रतिनियुक्ती अधिकारी, आयुक्त अतिक्रमण आयुक्त व विभागीय अधिकारी, आरोग्य अधिकारी यांनी बिल्डर यांच्या लाभार्थींसाठी कामकाज निर्णय घेऊन नाशिक महानगरपालिकेत व नाशिक शहराचा चेहरामोहरा विद्रूप करण्याचे कारस्थान फक्त अर्थकारणासाठी केले जात आहे. यामध्ये पालकमंत्री तसेच सर्व प्रशासकीय अधिकारी संगनमताने जाणून बुजून नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा व बिल्डर उद्योजकांच्या घशामध्ये नदी, नाले, कालवे आदी सरकारी जमिनीवर अतिक्रमण करून मोठमोठ्या बिल्डिंग बांधण्याचे कारस्थान चालवले जात आहे. तसेच रस्ते, आरोग्य, अतिक्रमण यामुळे नाशिककर त्रस्त झाले आहेत. डेंग्यूसारख्या आजाराचे थैमान तसेच गौण खनिजे मोठ्या प्रमाणात उत्खनन व त्यामुळे शहरातील रस्त्यावर वाहतूक करताना डांबर, माती, वाळू, रेती यामुळे शहरामध्ये प्रदूषण व्यक्त वातावरण तसेच रस्ते नादुरुस्त असताना त्या रस्त्यावरती यांची भर पडून जीव घेण्याचा खेळ नाशिककरांनी खेळत आहेत. याकडे मुख्यमंत्री महोदयांनी लक्ष घालावे व 2-5 वर्षापासून नागरिकांच्या तक्रारी आहेत याचेही निरसन होत नाही आहे व त्यांच्यावर कारवाई केली जात नाही, त्यांना केराची टोपली दाखवली जात आहे. यामध्ये लोकप्रतिनिधी, खासदार, आमदार यांचे बिल्डर लॉबींचे भागीदारी व टक्क्यावर असल्यामुळे तेही लक्ष घालत नाहीत. हेच का जनतेने निवडून दिलेले खासदार, आमदार व पालकमंत्री व मुख्यमंत्री असाच प्रश्न नाशिक जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील जनतेला पडला आहे.
नागरिकांच्या रूपातून आपण शासन चालवता, काही ठराविक व्यक्तींच्या घशामध्ये त्याचा गैरवापर करण्यासाठी नाही. याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या पक्षातील लोकप्रतिनिधी व मंत्री, पालकमंत्री यांना जाणीव करून द्यावी व येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी यांच्यावर तात्काळ कार्यवाही करावी अशी मागणी केली जात आहे. आता तरी लाडकी बहीण योजनेतून बाहेर पडावे. रक्षाबंधन आजच आपण साजरा केला आहे, त्यामुळे नागरिकांच्या नागरी सुविधांकडे पण आपण लक्ष घालावे. हे मुख्यमंत्री म्हणून आपले राज्याचे जबाबदार आहे, याची जाणीव पण आपण घ्यावी. आरक्षण, मोर्चे, आंदोलन अशा सर्व प्रकारातून जनतेची दिशाभूल करीत आपलं राजकारण थांबवावे असे महाराष्ट्राचे जनता प्रशासनाला व लोकप्रतिनिधींना विचारत आहेत.